तर हॅलो मित्रांनो, पोहोचलो आहे माझ्या, बघू शकता तुम्ही मी गाडीवर आलो आहे. आता मी जातो आहे गावाला, म्हणजेच मुंबईला. मित्रांनो बघू शकता हे आपलं शेत नाही. तर मित्रांनो मी आलो आहे केळीच्या बागामध्ये. हे आपलं शेत आहे मित्रांनो, जास्त नाही आहे, 2च बिघे, पण 2 बिघे शेत आहे हे महत्त्वाचं आहे. कारण की वावर आहे तो पावर आहे, वावर आहे तर पावर आहे मित्रांनो. ते किती का असो ना, बट आहे ना. आणि ज्यात वावर आहे बट थोडंसंच आहे, बट ब्रँड आहे. ब्रँड काय काय ब्रँड आहे माहिती आहे? हे ब्रँड आहे मित्रांनो, हे ब्रँड आहे, बघू शकता तुम्ही, हे ब्रँड आहे जळगावचं एकच ब्रँड, तो म्हणजे केळी, आणि तो आपल्या शेतात आहे. तर मित्रांनो खूप कष्ट लागतात, हे असंच नाही येत मित्रांनो. यासाठी रात्री पण यावं लागतं, दिवसा पण यावं लागतं, 24 तास लक्ष घालावं लागतं यात, तेव्हा हे येतात. हे असंच नाही येत, याच्यासाठी आपले वडील, माझे वडील जे काही येतात एवढ्या अंधारात येतात मित्रांनो. आज त्यांचं एज आहे 60+, तरी पण ते हे करतात का? आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी करतात. तर मित्रांनो म्हणून मी पण त्यांचा विचार केला आणि मी मुंबईला गेलो की आपले वडील आता एवढे एज होते, त्यांना परत परत या एजमध्ये कष्ट नाही झाले पाहिजे, म्हणून आपण पण त्यांच्यासाठी गेलो आहे शहरामध्ये. तर आपण शहरामध्ये गेलो आहे तर आपल्याला माहिती आहे आपण बाकीच्या मुलांसारखे एन्जॉयमेंट वगैरे नाही करत. तुम्ही बघू शकता माझे ब्लॉग, माझं व्हिडिओ, की मी मजा मारायला गेलो आहे. जे म्हणतात ना मुंबईला मजा मारायला गेला आहे, काय गेलं आहे, तर आपल्याला माहिती आहे आपण कसे आहे काय आहे. लोकांचं धरून चालले तर मग अख्खे आयुष्य आपल्याला त्यांचं टोमणे खावं लागणार आणि त्यांच्या टोमण्यांमुळे आपण आपलं आयुष्य खचून नाही जाऊ. तर मित्रांनो तुम्हाला आमचा केळीचा बाग कसा वाटला? पप्पांच्या मेहनतीचं फळ बघा किती मस्त आहे. खूप गर्व वाटतं मित्रांनो, पप्पांनी एवढं मोठं शेत एकटे सांभाळतात, स्वतः सगळं काही करतात, हे पिलं वगैरे स्वतः कापतात ना मजुरी. मी तरी सांगतो त्यांना लावून घ्या, मजुरी लावून घ्या, मजुरी माणसं वगैरे सगळं लावून घ्या, पण ते काय बोलतात एवढे पैसे जातील. तरी पण आता पण त्यांना कष्टाचे म्हणजे बघा, बघू शकता तुम्ही किती कष्ट करतात ते, की बाहेर पैसे नाही गेले पाहिजे, पैसे आपल्याला नफा झाला पाहिजे, म्हणून त्यासाठी ते झगडत असतात. पण मी त्यांना सांगतो एवढे कष्ट काही करू नका आता, कारण की तुमचा मुलगा आता कमवता झालेला आहे. बिंदास सांगा तुम्ही काय लागतं काय नाही, तुम्ही फक्त काय लागतं काय नाही. तर मित्रांनो इकडे शेवटपर्यंत आपली केळीच आहे, आपली बोरिंग वगैरे इकडेच आहे. बघू शकता बाग, वा खूप मस्त आहे, थंडगार वाटतंय मित्रांनो. बघा हे बघा आपली ट्यूबवेल, इथे आपली बोरिंग आहे, बोरिंगचं पाणी मित्रांनो, हे सगळं पाणी इकडून तिकडं सुकलं होतं बाई ब्रँड वरतून. अजून थोड्या दिवसांनी मित्रांनो हे पूर्ण तयार होऊन जाईल आणि पूर्ण तयार झालं की चलन वगैरे होतं. इथून चलन वगैरे जी गाडी जाते, किती आपला घड म्हणजे एकदम परफेक्ट आहे. जास्तीत जास्त तरी पण आहे ना 40 किलोचा तरी भरेल म्हणजे भरेल. रास 40, 35-40 रास बसणारच आहे यावर.
तरी सगळीकडे बघू शकता तुम्ही, जिकडे नाही तिकडे केळी. तर मित्रांनो, मी पण वेळेच्या अभावी आलो आहे, कारण की मला पण जायचं आता जळगाव. जळगावहून मला धुळे जायचं आहे. जळगावला मी आधी राखी बांधेल, तिथून मी लगेच धुळे जाणार आहे. धुळेहून परत जळगाव येणार आहे. आणि उद्या संडे, संडेला मी पूर्ण डे राहील इथं आणि संध्याकाळी निघावं लागणार, परत त्याच रस्त्यावर निघावं लागणार, मुंबईला जावं लागणार, मुंबईला जावं लागणार. का काय करणार, सुट्टी एवढी भेटू शकत नाही ना आपल्याला. आपण कोणाच्या तरी दाबलेलो आहे, गुलाम आहे आपण आता, कारण की आपल्या पोटासाठी आणि आपल्या परिवारासाठी आपण आता गुलाम आहे. त्या गुलामीचं जीवन नाही जगायचं मित्रांनो, आपल्याला स्वातंत्र्य काढायचं आहे, मनाचा मालक व्हायचं आपल्याला. म्हणून त्यासाठी मी प्रयत्न करणार मित्रांनो, आणि मी ते करत राहणार. तर मित्रांनो इथंच थांबतो, कारण की मला पण वेळ होईल जळगावला जायला आणि तिथून मला परत धुळे जायचं, म्हणून इथंच थांबतो मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या केळीचा बाग कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटी आपला बाप आपल्यासाठी सर्व काही मित्रांनो, त्या बापासाठीच आपल्याला सगळं काही करायचं आहे. बघा लहानपासून हा लहान बाग आहे मित्रांनो. हा बघा शेजारी लागलेला आहे ना, शेजारच्या शेतात जो लागलेला आहे तो लहान लहान एवढासा असतो तो, एवढासा, त्याला एवढं आहे ना घाम काढून करावा लागतो, एवढं आहे ना घाम काढून एवढा केळीचा बाग होतो मित्रांनो. आणि तो एवढा त्याच्या मागे आपल्या बापाची मेहनत असते. आपल्या बापा येतो जातो, स्वतःचं रक्षण न करता संध्याकाळी येतो एवढ्या रात्रीमध्ये, एवढ्या आत शेत आहे मित्रांनो खूप, तरी आपला बाप न घाबरता येतो, का तर आपल्या परिवारासाठी. म्हणून मित्रांनो बापाची जाणीव ठेवा, बाप आपला काय कष्ट करतो त्याची जाणीव ठेवा आणि चांगला निर्णय घ्या मित्रांनो. आयुष्य खूप चांगलं आहे, चांगला निर्णय आपण स्वतः घेऊ शकतो, दुसरा निर्णय नाही देत आपल्याला, आपण निर्णय स्वतः घ्यायचे. म्हणून आपल्या बापाचं अश्रू, आपल्या आईचं डोळ्यासमोर ठेवा आणि निर्णय चांगले घ्या. कोणत्या व्यसनाला जाऊ नका मित्रांनो, कसलं व्यसन शरीराला लावू नका. शरीराला व्यसन लावायचं असेल तर ते व्यायामचं लावा, एक्सरसाइजचं लावा, ते तरी तुमच्या शरीराला साथ देईल, कारण की शरीर हीच आपली संपत्ती आहे मित्रांनो. व्यसन लावायचं तर ते व्यसन लावा, फालतू व्यसन लावू नका. फालतू व्यसनाने आपण नष्ट होतो, समोरचा नष्ट नाही होत. म्हणून मित्रांनो व्यसन लावायचं तर जिमचं लावा, व्यायामचं लावा आणि आपल्या आईवडिलांचं मेहनतीची जाण ठेवा. तर इथंच थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय शिवराय, जय खानदेश.